श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सोळाशे एकोणनव्वदव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष शुद्ध अष्टमी व नवमी, सोमवार दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक सतरा सात एकोणीसशे त्र्याण्णव, बैठक क्रमांक एकशे बासष्ट. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग सतरा याचं मी पठण करीत आहे. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून हितगुज करताना पुढे म्हणतात, हल्ली इथे भारतभूमीवर सर्व क्षेत्रात चढाओढ सुरू झालेली दिसून येते. या चढाओढीत बुद्धिमत्तेप्रमाणे योग्य माणसाला पुढे जायला संधी मिळायला पाहिजे, परंतु तसे हल्ली घडत नाही. ज्यांना असे स्वतःच्या गुणांवर पुढे जाता येत नाही ती मंडळी गुंडगिरी करून पुढे जाऊ लागली आहेत. गुंडगिरीमुळे आपोआपच जातीयवाद उफाळून बाहेर येत असतो. राजकारणी लोक या परिस्थितीचा फायदा घेत असतात, परंतु समाजरचना बदलून टाकणे मात्र या कोणाच्याही हातात नसते. तुम्ही सर्व भक्तांनी आता जागृत होऊन या हिंदू धर्माची शक्तीची, चरणांची सेवा करणं आवश्यक झालेलं आहे. सध्या फक्त एकादशीला मौन सुरू केलेले आहे. आता त्या गोष्टीलाही एक वर्ष उलटून गेले आहे. हळूहळू एकोणीसशे पंच्याण्णवच्या नंतर एकोणीसशे सत्त्याण्णव सालही येऊन जाईल. त्याच्या पुढील काळात एकदमच मौन असेल, तेव्हा असे बोलता येणार नाही किंवा मार्गदर्शन करून तुम्हाला शिकवता येणार नाही. परंतु त्या काळात जे श्रद्धेने निष्ठेने जवळ येतील त्यांची प्रगती आपोआपच सहवासाने होईल. अवघड प्रसंगी निर्णय घ्यायची बुद्धीही तुम्हाला आलेली असेल. जेव्हा गुरु मौनत्व धारण करतात तेव्हाच शिष्यांची तळमळ वाढत जाते व त्यांची प्रगतीही घडत जाते. ही ह्या मार्गातील विशेष गोष्ट आहे व ती तुम्हाला निश्चित अनुभवता येईल. मी एक ईश्वर अनुग्रहित साक्षात्कारी गुरु असल्यानेच गावातील, परगावातील तसेच परदेशातील भक्तांनाही अडचणीच्या वेळी व माझी उत्कटपणाने आठवण काढल्यावर दर्शन देत असतो. त्यामुळे भक्तांना संकटकाळी योग्य निर्णय घ्यायची शक्ती प्राप्त होत असते व संकटातून सुटकाही होत असते. खूप वेळा काहीही ओळख परिचय नसलेल्या व्यक्तींच्याही स्वप्नात आम्ही जाऊन त्यांना दर्शन देत असतो व योग्य वेळ आल्यावर त्या व्यक्ती इथे दर्शनाला येत असतात.
तेव्हा त्या व्यक्तींना स्वप्नात माझेच दर्शन झाल्याचे आठवते. ही या ईश्वरी शक्तीचीच किमया आहे. या पुढील काळात आता हे असे स्वप्नातील दर्शन इतर पंथीयांना, धर्मीयांनाही चालू होईल व त्यामुळे त्या सर्वांना या व्यक्तीबद्दल आपुलकी वाटू लागेल व प्रेम निर्माण होऊ लागेल. हा नियतीचाच नियम आहे. अशा तऱ्हेने हळूहळू या असाधारण व्यक्तिमत्वाची जाहिरात साऱ्या भूखंडावर होईल व इथे सतत दर्शनासाठी रांगा लागतील. आता तो काळ फार जवळच येऊ लागलेला आहे. त्या काळात नगर हे क्षेत्राचं ठिकाण झालेले दिसेल. इथे दर्शनाला आलेल्या सर्वांना आनंदच मिळेल. त्या काळात इथे दुपारच्या मध्यान्ह आरतीला जी मंडळी हजर असतील त्या सर्वांना भोजन प्रसाद देण्याची योजना करायची माझी इच्छा आहे. भोजन प्रसादाचे वेळी काय भोजन द्यायचे ते तेव्हा आम्ही ठरवू व तेच देऊ. जे त्या काळात घरी जेवून येतील व आरतीनंतर भोजन प्रसाद घेणार नाहीत त्या भक्तांना इथे येणे बंद करावे लागेल. घरी कोणीही तेव्हा खाऊन यायचे नाही. श्री शंकराचार्यांच्या सर्व पीठामध्येही भोजन प्रसाद देण्याची पद्धत आहे. आपल्यालाही तसेच इथे सुरू करायचे आहे. आपल्या आश्रमात सध्या फक्त बाहेरगावच्याच भक्तांना भोजन प्रसाद दिला जातो व गावातील भक्तांना त्यांच्या ठरलेल्या शाश्वत पूजेच्या दिवशी घरी मोठा डबा भरून भोजन प्रसाद पाठवला जातो. बाहेरगावच्या भक्तांना त्यांच्या शाश्वत पूजेच्या दिवशी काजू प्रसाद, अंगारा, देवीच्या सहस्त्र कुंकुमार्चनाचे कुंकू आशीर्वादाबरोबर पाठवले जाते. संस्थेचे कार्य हे व्यवस्थित चालू आहे यावरून दिसून येत असते. अशा संस्था स्थापन करून पुढे व्यवस्थित चालू ठेवणं फार अवघड आहे. मीही केवळ याच ईश्वरी शक्तीसाठी व कार्यासाठी संपूर्ण जीवन समर्पित केलेले असल्यानेच मला हे कार्य करणे अवघड जात नाही. मी ही संस्था बाहेरच्या कोणाच्याही ताब्यात जाऊ नये याची काळजी घेत असतो. या संस्थेचे कार्य करण्यासाठी त्याग करणारी पांढरपेशातील माणसेच योग्य असतात. व्यापारी वर्गाची माणसं संस्थेचे कार्य पाहू लागले तर कार्य, कामाची पद्धत सर्व काही बदलून जाते. या वर्गाचा कल केवळ पैसे वाढवण्याकडे असतो. या व्यापारी लोकांच्या संस्थांची जाहिरात फार मोठी असते व कार्य त्या मानाने फारच मामूली स्वरूपातले असते. काही पंथातील त्यांच्या मंदिरातील उत्सव हे भिक्षा मागून पैसे जमवून साजरे केले जातात. अशावेळी जो माणूस जास्त भिक्षा देत असेल त्याला भगवंताचा प्रसाद सर्वांपेक्षा अधिक दिला जातो.
ही प्रथा काही योग्य नाही. देवाची सेवा भक्तांच्याकडून लिलावासारखी होता कामा नये. पूर्वी मी सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस वर्षांपूर्वी गाणगापूरला मंदिरात गेलो असताना तेथील पुजाऱ्याकडे नैवेद्याचे ताट मागितले तेव्हा त्या काळात माझ्याकडून एका नैवेद्याच्या ताटासाठी पंचवीस रुपये मागितले गेले. मी काही ते ताट त्या काळातील माझ्या परिस्थितीमुळे स्वीकारले नाही. माझ्या मनालाही असे पैसे सांगितल्याबद्दल खूप वेदना झाल्या. खरे पाहता भगवंताचा प्रसाद हा मुक्त हस्ते सर्वांना सारखा वाटला तरच भगवंतालाही आनंद समाधान वाटत असते. चांगले कार्य हातून घडले तरच भगवंताची सेवा चांगली घडत असते, नाहीतर सर्व अवघड आहे. भगवंताच्या काही ठिकाणी मात्र देवस्थानाकडूनच प्रसाद विकला जातो, कारण त्या क्षेत्राच्या ठिकाणी उदाहरणार्थ तिरुपती, नाथद्वारा इत्यादी ठिकाणी खूपच गर्दी असते व तिथे सर्व भक्तांना फुकट प्रसाद वाटायचे ठरवले तर खूपच अवघड होऊन जाईल.
म्हणून अशी विकण्याची पद्धत त्यांना चालू करावी लागली.
असेल. अशा जमणाऱ्या पैशातून देवस्थानाला मदतही होत असते. मोठ्या देवस्थानचा खर्चही तसा खूपच मोठा असतो. काही ठिकाणच्या देवस्थानात पुजाऱ्यांना, सेवक वर्गाला पगार मिळत नसतो, म्हणून तेथील सेवक वर्ग त्यांना मिळणारा प्रसाद बाहेर विकून स्वतःचा चरितार्थ चालवत असतात. अशा पद्धतीमुळे देवस्थानची सेवा ही चांगल्या प्रकारे घडत असते.
व त्या प्रित्यर्थ त्याला म्हणजे सेवकाला प्रसाद अधिकाधिक मिळत जातो.
तो प्रसाद बाहेर आलेल्या भक्तांना विकल्यावर त्या सेवक वर्गाला अधिक पैसे मिळतात. ही पद्धत तशी सुंदर वाटते. अशी पद्धत नाथद्वारला आहे. मी जेव्हा तिथे दर्शनाला गेलो तेव्हा तेथील सेवक वर्ग प्रसाद विकत घेण्यासाठी माझ्याही मागे लागला होता. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.